तर गाडी पकडण्याच्या नादामध्ये पटापट गाडी पकडायची होती, त्यामुळं मोबाईल माझा तसाच चालू राहिला. मला काय माहितीच नाही झालं मोबाईल चालू आहे, तसाच व्हिडिओ आला. आणि त्यानंतर मग मी हा व्हिडिओ बसमध्ये बसल्यानंतर काढला. तर आज साडी नेसलेली आहे, बघा कशी वाटते. आज स्कूलमध्ये साडी नेसून वगैरे गेले होते, तर छान वाटते का? तर सकाळ सकाळनं मला साडी घालायलाच उशीर झाला, त्याच्यामुळे मला मोबाईल घेता नाही आला आणि व्हिडिओ पण नाही काढता आला. मग त्याच्यामुळे मग आता सुटल्यानंतर मी हा व्हिडिओ काढलेला आहे की आज साडी नेसून बोलवले. तर त्याचं कारण काय होतं ते तुम्हाला सांगते मी, काय कारण होतं, कसं आहे ते. साडी पहिल्यांदा कशी वाटते नंतर नक्की सांगा, ही साडी कशी वाटते. आजचा मेकअप थोडासा थोडासा केलेला, पण कसा वाटतं हे सांगा. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर आताच मी आलेली आहे जॉबवरून आणि आज घातलेली आहे साडी. आज साडी नेसून बोलवलेली सगळ्यांना, तर त्याच्यामुळं घातलेली साडी कशी वाटते. पहिल्यांदाच घालून गेले जॉबवरती साडी आणि सगळेजण म्हणत होते छान दिसते साडी, ड्रेसपेक्षा तुम्हाला साडी छान दिसते, असं तसं सगळेजण बोलत होते. छान क्यूट लग रही हो, प्यारी लग रही हो. ते हिंदी आणि इंग्लिश आहेत लोक, तर ते बोलत होते असं. एक क्वचित क्वचित म्हणजे आहेत तशा मराठी, पण त्या पण हिंदीच बोलतात. स्कूल इंटरनॅशनल आहे म्हटल्यावरती सगळेजण इंग्लिश आणि हिंदीमध्येच बोलत असतात, मराठी क्वचितच.
तर असं तसं बोलत होत्या. आणि मला तुमच्यापैकी काही लोक पण सांगतात, काही लेडीज पण सांगत असतात की ताई तुम्हाला साडी छान दिसते ड्रेसपेक्षा. तर भरपूर असं वाटतं गेटअप हा काढून टाकावा कधी. रोज ड्रेसची सवय, साडी जास्त क्वचितच घालतो आपण, तर त्याच्यामुळं मग असं वाटतं की कधी काढून ठेवावं. आणि त्यात हे ऊन, चालत यायचं इथून तिथपर्यंत, त्यामुळं जास्तच असं वाटतं की लवकर काढून टाकावं. आता घरी गेल्यावर काय नाही वाटणार, जाताना भारी वाटलं, पण मला त्या साडीच्या नादामध्ये टाईम लागला. आज माझी सकाळची जी ट्रेन असते ती सुटली आणि 10-15 मिनटं, 15 ते 20 मिनटं मला लेट झाला घरातून निघायला, एवढा लेट झाला, त्याच्यामुळे मला दुसरी ट्रेन पकडावं लागली. तर आता आले जवळजवळ, घराच्या जवळजवळ आले असं झालं. आता कधी काढून टाकेल. तर चला चला, बाय बाय. बघूया, ठेवली तर ठेवेल, नाही तर मग काढून टाकेल. पहिल्यांदा आराम करेल, कारण झोप होत नाही त्याच्यामुळं. चलो बाय बाय. काय करताय? कॉफी?
हम्म.
ओ my God, अजून टाका ना थोडी कॉफी. अशी नसती स्ट्रॉंग कॉफी बनवायला, थोडीशी अजून टाकायला लागते.
लय नको टाकू, थोडीच टाक. लय मग लय कडू लागेल ना. ते मिरच्या.
मला द्या, मला द्या ती. ही मधला ठेवा आतली. नाही छान लागेल, तुम्ही बघा स्ट्रॉंग कॉफी होती. तुम्ही लई कमी टाकलेली.
त्या हॉटेलमध्ये एका साऊथ इंडियनला मी बघितलं होतं असं हे करताना, तेव्हा ते कॉफी
तुम्ही काय साऊथ इंडियन
त्या हॉटेलमध्ये असं
रेसिपी पाहिलेली. किचनमध्ये लय राडा झालाय. मी आत्ताच आले ह्याच्यानं. बस हो गया.
त्याच्यात टाकू ना.
हां, थोडीशी मला देता कॉफी.
बस.
आज मिस्टरांनी त्यांच्या हाताने कॉफी वगैरे बनवली. तर आम्ही जेव्हा आलो तेव्हा मग आम्ही चहा वगैरे बनवून झाला होता. तर ते आल्यानंतर ते म्हटले की मला कॉफी प्यायची. तर ते म्हटले मी माझ्या हाताने बनवतो कॉफी. तर म्हटलं ठीक आहे, बनवा तुमच्या हाताने कॉफी, कशी बनवताय ते. तर त्यांनी कॉफी बनवली आणि मला पण दिली, कशी लागते बघ म्हटले. खूप छान कॉफी करतात ते. काही गोष्टी अशा आहेत त्या खूप छान करतात, ज्याच्यामध्ये चहा, कॉफी आणि अजून अंड्याची पोळी वगैरे त्यांना छान बनवायला येते. तर ते अशा गोष्टी छान छान बनवतात आणि मला पण खाऊ घालतात. तर इथं माझा चाललेला आहे स्वयंपाक बनवायचं. साडी घालूनच मी स्वयंपाक बनवते, कारण ही साडी एकदम हलकी फुलकी आहे आणि त्याच्यामुळं मला काय एवढं वाटत नाही. बाकीच्या साड्या मी लगेच काढून टाकते आणि गाऊन घालते, पण ही साडी एकदम हलकी फुलकी आहे आणि ब्लाऊज पण एकदम छान असं कम्फर्टेबल आहे, त्याच्यामुळं मग काय नाही वाटत. तर आता चला, स्वयंपाक माझा चालू आहे, तर स्वयंपाक वगैरे बनवते आणि काय बनवलं होतं त्या दिवशी तर त्याची रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करते. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye bye.